केंद्र आणि राज्य सरकारतर्फे निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिनाकाठी ठराविक मानधन दिले जाते. हे मानधन आता यापुढे थेट डीबीटी मार्फत लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. मात्र त्यासाठी लाभार्थ्यांना आपले खाते आधार लिंक करून कागदपत्रांची तातडीने पूर्तता करून घ्यावी, असे आवाहन नगर तालुका संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष राजू दारकुंडे यांनी केले. आता निराधारांचे अनुदान थेट डीबीटी मार्फत लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. यासाठी लाभार्थ्यांना गावातील तलाठी यांच्याकडे हयातीचा दाखला, आधार कार्ड, बँकेचे पासबुक, मोबाईल नंबर द्यावे लागणार आहे. आधार लिंक ज्या बँक खात्याला असेल त्याच बँक खात्यात मानधन जमा होणार आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना ही सर्व कागदपत्रे जमा करण्यासाठी 30 मे पर्यंत मुदत आहे. या मुदतीत लाभार्थ्यांनी गावातील तलाठ्याकडे किंवा समिती सदस्य अथवा तहसील कार्यालय या ठिकाणी कागदपत्रे जमा करावीत. कोणत्याही एजंटकडे जमा करू नयेत, असे आवाहन समिती अध्यक्ष राजू दारकुंडे यांनी केले. तसेच गावोगावी या लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण करून कागदपत्रे जमा केली नाहीत तर पेन्शन बंद होईल अशा स्वरूपाची माहिती काही एजंट आणि सेतूचालक सांगत आहेत. तरी कोणी अशा भूलथापांना बळी पडू नये, असे आवाहनही दारकुंडे यांनी केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.